सीना नदीकाठच्या गावातील नागरिकांनी पुराचा धोका टाळण्यासाठी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावं असं आवाहन माजी आमदार दिलीप माने यांनी केलं.
सीना नदीत वाढणारं पाणी हे धोकादायक पातळीपेक्षा वाढलं, ते आणखी वाढण्याची शक्यता असून नदीकाठच्या गावातील नागरिकांनी पाणी वाढण्याची वाट वेळ न पाहता सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हावं असं आवाहन माजी आमदार दिलीप माने यांनी केलं असून शिवणी आणि तिऱ्हे गावातील नागरिकांसाठी B M I T college आणि वळसंग प्रशाला इथं सुरक्षिततेसाठी स्थलांतरित व्हावं. आम्ही आणि प्रशासन आपल्या सोयीसाठी तसंच सुरक्षेसाठी कटिबद्ध असल्याचं माजी आमदार दिलीप माने म्हणाले.
सीना नदीच्या काठावर पाकणी, शिवणी, तिरे, बेलगाव, नंदूर या गावाला आम्ही विनंती केली आहे आणि महसूल विभागाने, शासनाने, सगळ्यांनी आव्हानही केलं आहे की नदीकडच्या गावाने स्थलांतरित व्हावे. तिरे आणि शिवणी गावकऱ्याला मी आवाहन करतो की संध्याकाळी सात नंतर पाणी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि अचानक रात्री वाढ झाली तर मोठी हानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आमचे इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या, भैयासाहेब वळसंगकर असू दे, त्या ठिकाणी राहण्याची, जेवण्याची सगळ्याची सोय केलेली आहे. सगळ्याला आवाहन करतो की आपण पूर येण्याची वाट बघू नका. आपल्याला वेळ मिळाला त्या वेळेमध्ये आपण शिफ्ट व्हावं.
श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा माजी आमदार दिलीप माने यांनी सीना नदीला आलेल्या पूरस्थितीची पाहणी केली. यावेळी तहसीलदार निलेश पाटील, गटविकास अधिकारी राजाराम बोंग आणि इतर संबंधित अधिकारी तसंच सिद्धनाथ साखर कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज माने, ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून स्थलांतरित नागरिकांना सर्व सुविधा देण्यास सांगितलं.